गेल्या वर्षीपेक्षा खूप चांगली.
नक्की काय ग्रोथ वाटतं तुम्हाला, काय चेंजेस काय दिसते प्लॉटमध्ये तुम्हाला?
हो हो. ग्रीनरी वाढली याची.
कारण की पहिलं पान काहीच हिरवगारपणा नव्हता, आज बऱ्यापैकी हा पूर्णपणे कव्हर नाहीये पण बऱ्यापैकी आलंय कव्हरमध्ये.
हो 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 हो. पहिले जवळजवळ 300-400 पोल असतील असे, आता एक 50-60 असतील अजून.
बरं, आता किती राहिले असतील फक्त? म्हणजे जवळपास तुम्हाला 50 ते 70% फरक पडलेला आहे रिपोर्टला.
हो हो हो. खर्च आहेच की, त्याचा जास्त आहे.
आपल्या याचा
रासायनिकचा खर्च जास्त आहे.
याच्यावाला
आपला नाही, बरं आहे तरी, म्हणजे असं.
मापात आहे आणि रिझल्ट.
हां, वापर रिझल्ट पण आहे.
अच्छा, ओके. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि इथला ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार. माझं नाव प्रदीप त्र्यंबक पाटेकर, राहणार बोपले, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां, जिल्हा. अच्छा, आता आपला आपण हा ड्रॅगन चा प्लॉट बघतोय, बरोबर आहे?
हो.
टोटली रान किती सगळं आपलं आज?
2.5 एकर आहे. 1 एकर.
टोटल हे सगळं 2.5 एकर क्षेत्र आहे आपलं आज हे, बरोबर आहे?
हो हो.
मला हे सांगा, आज प्लॉटला आपल्या दिवस किती झाले लागण करून?
लागवड 2 वर्ष पूर्ण झाले जुलैमध्ये.
किती वर्षात प्लॉट झाला आपला आता? 2 वर्ष पूर्ण झाले.
हां.
ह्या गोष्टीला एक त्रासले होते का ह्या प्लॉटला जास्त नेमॅटोडचा अटॅक आहे, बरोबर आहे?
नेमॅटोडचा अटॅक.
तुम्ही बोले पहिलं याच्यात पेरू लागवड काय तुम्ही केली होती, त्याचा अटॅक हा तुम्हाला इथं दिसतोय.
हो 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 हो.
पण आजचं जी कंडिशन प्लॉटची ती कशी?
गेल्या वर्षीपेक्षा खूप चांगली.
नक्की काय ग्रोथ वाटतं तुम्हाला, काय चेंजेस काय दिसते प्लॉटमध्ये तुम्हाला?
हो हो. ग्रीनरी वाढली याची.
आता बघू शकता तुम्ही, आता हे बघा, हे बघा ग्रीनरी आणि माल पण बघा निघणारा. आता ही सड पण होती, सड पण थांबली, बुरशी पण आता थांबल्या बऱ्यापैकी तुमच्यावाला, बरोबर आहे?
हो हो
म्हणजे आपला प्लॉट हा ऑलरेडी शॉकमध्ये होता पूर्णपणे, आज तो बऱ्यापैकी बाहेर पण निघतो आणि त्याला माल पण आलेला आहे, बरोबर आहे?
हो हो हो. होय होय.
काय वापरलं थोडं आम्हाला सांगा ना तुम्ही याला.
तुमच्या तिथे कृषीधनची स्लरी एक केली,
मायक्रोबुस्टर वगैरे.
मायक्रो बुस्टर वगैरे वापरले.
हां,
आणि तुमच्या आता ड्रम हे वापरतोय 0 60 20, 0 50 50 NPK.
आपले NPK grade वापरताय. बरं, काय काय वापरलेलं, कोणती ग्रेड सोडली तुम्ही आत्तापर्यंत?
50 50, 0 50 50 आणि 0 60 20.
बरं, आपण मधून एकदम मध्यंतर सुरू केलं आहे, म्हणजे स्टार्टिंगपासून ट्रीटमेंट नाही याला, मध्ये सुरू केलं ट्रीटमेंट, बरोबर आहे?
हां हां. नाही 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 नाही.
कारण की पहिलं पानात काहीच हिरवगारपणा नव्हता, आज बऱ्यापैकी हा पूर्णपणे कव्हर नाही आहे पण बऱ्यापैकी आलं आहे कव्हरमध्ये.
हो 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 हो
कारण की आपण बघू शकतो आज पहिलं आबा असं होतं, आता हे थोडे थोडे राहिले आपले आज.
हो. असं होतं. हे पोल होतं असं होतं. हां, अजून थोडं हे एवढं हे नाही ताकद आली नाही.
हां, बरोबर आहे.
पण हे असे पोल किती आता, म्हणजे किती होते, आता किती राहिले फक्त?
पहिले जवळजवळ 300-400 पोल असतील असे.
बरं, आता किती राहिले असतील फक्त?
आता एक 50-60 असतील अजून.
म्हणजे जवळपास तुम्हाला 50 ते 70% फरक पडलेला आहे रिपोर्टला.
हो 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 पडलं.
मला सांगा साहेब, इथून मागे ट्रीटमेंट जी केली आणि आता ट्रीटमेंट जी केली, यात तुम्हाला काही फरक जाणवतो का ट्रीटमेंटमध्ये किंवा रिझल्टमध्ये? ट्रीटमेंटमध्ये किंवा रिझल्टमध्ये काही फरक वाटतो का तुम्हाला प्लॉटमध्ये?
तर काय ग्रीनरी वाढली आहे, स्टोरेज वाढले पानातलं.
बरं, अच्छा.
खर्च आहेच की त्याचा जास्त आहे.
आपल्या याचा याच्यावाला
रासायनिकचा खर्च जास्त आहे. आपला नाही, बरं आहे तरी, म्हणजे असं.
मापात आहे आणि रिझल्ट?
हां, वापर रिझल्ट पण आहे.
अच्छा, ओके. आता तुम्हाला ही मार्गदर्शन करताय समाधान सर, बरोबर ना?
हो हो हो.
सर मला सांगा, ज्यावेळेस आपण प्लॉटवर आलो होतो पहिल्यांदा, त्यावेळेस कशी कंडिशन होती प्लॉटमध्ये व्हिजिट केला तुम्ही?
पहिल्या वेळेस तर म्हणजे पूर्ण असं हे जसं झाड झालंय असं थोडंसं ग्रीनरी कमी होती, पिवळट प्लॉट होतं,
हां, बरोबर.
याच्यापेक्षाही बेकार अवस्था होती काय काय.
ह्याच्यापेक्षा बेकार अवस्था होती.
हा जरी रिकवर झालाय बऱ्यापैकी, हे सुद्धा रिकवर झालंय आता.
हो आहे, कवर आहे थोडासा,
हां.
अच्छा, हां हां.
एवढं नाही, थोडा आहे.
आणि NPKच्या ज्यावेळेस ग्रेड सोडल्या 60-20 आणि 0 0 50-50 आहे, 0 50-50 ती सोडल्यानंतर ग्रीनरी आणि पान एकदम असं
मॅच्युरिटी वाढली.
आता हे बघा तुम्ही इकडे.
मॅच्युरिटी वाढली. पहिलं असं पान दाबलं म्हणजे असा पूर्ण वीक होता, त्यामुळं माल लागायचं म्हणजे असं कमी लागायचा,
हां हां,
मग झाडावर असं ग्रीनरी नव्हती, पिवळटपणा होता, माल लागत नव्हता, साईज होत नव्हती.
बरं, हां हां हां.
ते आता ह्याच्यामध्ये स्टोरेज भरपूर आलं ज्यावेळेस.
तरी आपली ट्रीटमेंट एक 30% झाली फक्त प्लॉटला,
हां हां, फक्त NPK खांड
हो हो हो, जास्त नाही आलं.
30% झाली फक्त. म्हणजे लिक्विड वापरले, आपला कृषी धंदा बेस्ट गेलाच नाही
नाही,
नाही नाही नाही.
पाहिजे तेवढा.
बाकी काहीच नाही, बाकी काहीच नाही.
तो जर गेला असता माझ्या हिशोबाने ही तुमचं काहीच राहिलं नसतं, सगळं कवर झालं असतं.
हो
आज जो रोग आहे पिवळं की वगैरे तुमचा निमाटो त्रास, तो पण बऱ्यापैकी क्लिअर झाला असता. मला सांगा साहेब, आता जे आपले शेतकरी मित्र आहे, ज्यांनी तुम्ही पण व्हिडिओ बघूनच आपलं सुरू केलं आहे, बरोबर आहे?
हो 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 हो.
जे आपले शेतकरी मित्र आहे, जे आता व्हिडिओ बघताय पण धाडस होत नाही SBT वापरायचं, त्यामुळे तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता SBT?
SBTचा मला तरी रिझल्ट आला आहे चांगला आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे ते.
अच्छा,
आणि शेड्यूलप्रमाणे वापरायला पाहिजे, जसं सांगेल तसं.
हां हां.
आता उगीच मध्येच चालू केलं, मध्येच बंद केलं, ते नको आहे.
दरसोड नको आहे, कुठेतरी विश्वास ठेवायला पाहिजे.
हां, मग त्याचा रिझल्ट पण समजणार नाही. हां.
तुमचा एक मोबाईल नंबर सांगा सर, जेणेकरून शेतकऱ्यांना तुमचा प्लॉट बघू जरी वाटला की तुम्हाला काय माहिती विचारूशी वाटली SBT, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
9923106827.
ओके. आणि समाधान सर, तुमचं शॉपचं नाव, ॲड्रेस, नंबर सांगा.
समाधान सौदागर बेडगे, शॉपचं नाव कृष्णा ऑर्गॅनिक कृषी केंद्र. माझा मोबाईल नंबर 7767857794.
ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.